सध्याच्या काळात समाजामध्ये मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा केले जातात, परंतु वारेमाप खर्च विधायक न करता वारेमाप केला जातो. परंतु रुक्मिणी कांबळे मॅडम समाजसेविका यांचा बर्थडे अर्थात वाढदिवस सोरेगाव येथील हबीबा अनाथ आश्रमामध्ये लहान मुलांसोबत केक कापून व त्यांना खावाटप करून साजरा करण्यात आला आहे. तसेच कुमठा नाका येथील बेघर निवारा केंद्र या ठिकाणी असलेल्या वृद्धांमध्ये जाऊन त्यांना खावाटप करून आणि त्या महिलांना साडीवाटप करून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. खूप आनंदी वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला वाढदिवस. ब्रह्मबाबा शिवपिता यांच्या सेंटरमध्ये उमानगरी या ठिकाणी माताजी व बहनजी यांच्या सोबत योग व प्रार्थनामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. सदिच्छा बहनजी आणि वाढदिवसाची खूप छान तयारी केली होती. रुक्मिणीताईसाठी योग केला होता. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून भारतीय राष्ट्रीय मानवाधिकार पार्टीच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, पोलीस टाइमच्या संपादिका आणि अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघाच्या जिल्हा अध्यक्षा रणरागिणी विद्याताई माने, रुक्मिणी कांबळे यांचे मिस्टर लक्ष्मण तुकाराम कांबळे, दिलीप कांबळे, सुरेखा पाटील, बेले मॅडम, प्रकाश डोंगरे, पोलीस टाइमचे संपादक उपेंद्र दासरी, उपसंपादक दत्ता भोसले, निरंजनभाई फरिश्ताभाई, योगिता बहनजी, प्रियांका बहनजी आदी उपस्थित होते.